Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
shirdhon पुलावर ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकची पाठीमागून जोरदार धडक, ट्रक ड्रायव्हर जखमी. miraj ते पंढरपूर नॅशनल हायवेवर रात्री ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रक चालक जखमी झालेला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. सदरचा अपघात रात्री दोन वाजण्याच्या सुमारास shirdhon येथील पुलावर घडलेला आहे. miraj ते पंढरपूर नॅशनल हायवेवरून ऊस भरून ट्रॅक्टर ट्रॉली मिरजेच्या दिशेने निघाली होती. shirdhon येथील पुलावर ट्रॅक्टर आल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या ट्रकने ट्रॉलीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच या ट्रकमध्ये अपघातानंतर ट्रक चालक अडकलेला होता. त्याला बोरगाव येथील टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांनी सुरक्षित बाहेर काढून त्याला उपचारासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.